Hi guys, welcome back to our channel. तर आज आहे आमचा सेकंड डे हैदराबादमध्ये. तर आज ॲक्च्युली काय आहे, मम्मा डॅडाचं ॲनिव्हर्सरी आहे, ॲनिव्हर्सरी आहे मम्मा डॅडाची. तर टिओ सकाळ सकाळी उठून ब्रश करत आहे तिचं. या ब्रश करून या. तर आजच्या प्लॅनमध्ये आज आम्ही अं, काल काल थोडं चेंज झाला होता प्लॅनमध्ये, कारण काल आम्हाला जायचं होतं झूसाठी, पण काल मंडे असल्यामुळे हैदराबादमध्ये झू बंद होता. तर आता आम्ही चाललेलो आहे झू, आज झू आणि बिर्ला टेम्पलला. टिओ आमची मस्तपैकी सीट बेल्टला लावून मस्तपैकी बसलेली आहे. अपेक्षा, टिओ, let's go.
Let's go.
तर आता आम्ही आलेलो आहे नेहरू झुऑलॉजिकल पार्कमध्ये हैदराबादमध्ये. तर हे आहे नेहरू झुऑलॉजिकल पार्क. आतमध्ये प्लॅस्टिक अलाउड नसल्यामुळे बॅग अलाव केली नाही, तरी पण दुसरी बॅग त्यांच्याकडे जे अ, म्हणजे डिग्रेडेबल आहे, बायोडिग्रेडेबल, ती बॅग घ्यायला लावली. भरपूर दिवसांनी आलो, काय वाटतंय, बरं वाटतंय? हा टिओ, कुठं आले तू? ए बाळ, कुठे आले तू? झू मध्ये. हा
आपण काय बघणार आहे बा? डक.
डक बघणार आहे, डक बघणार आहे, क्वॅक क्वॅक.
फोटो
तर आता आम्ही ॲनिमल्स बघायला चाललेलो आहे बग्गीमध्ये बसून. काय चालू आहे तुझं? हा टर्टल, टर्टल बघायचंय? हा ऑल्स टर्टल.
ऑस्ट्रिच सारखे ना आपल्या. ऊ. ऊ. त्याला काही झाले नाही, ते तसंच आहे मम्मा.
हा
ऊ ऊ, हाय कर, हाय हाय. ऊ मम्मा, ते तसंच आहे, त्याला काही झालेलं नाहीये. हा. ऊ Lives in Chinese आहे ते.
तर आता पार्कमध्ये आम्ही आलो आहे रिप्टाईल हाऊसमध्ये. तर याच्यामध्ये बघूया काय काय आहे. टिओ फिरण्याच्या आधीच भूक लागली टिओला. पिकबू पिकबू पिकबू. मगरच आहे तिथे, ते मे बी सुसर आहे, असं शांत झोपलेलं आहे. हा
खात नाही का हो सर माणसाला हे मगर?
नाही, काय तर नाही, तू विचार, काय विचारायचं तुला, काय अजून डाऊट आहे सांग.
डाऊट काय नाही, सगळं सुंड कशाला बसलं म्हणतो मी.
हा
हा, एक पण असं आली ना ते शरीर.
आतमध्ये उतरतो का?
उतरू का?
हा?
<laughs> उतरू का सर?
उतर आतमध्ये. हा उतर ना आतमध्ये, आतमध्ये उतर, मग कळून जाईल.
हा, उतरू. हा.
हा
सुंदर दिसलं हे.
हम्म, हे काय सगळे मगर बसलेले आहेत, झोपलेले आहेत.
हा.
हे बघ, हे बघ, हे बघ, तो त्या तिकडे, त्या तिकडे आली आली आली. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. आ, अरे बापरे.
अरे या.
हा बघितलं का? करू दे का आक्रमण तुझ्यावरती?
नको साहेब. हे बघा, आलं की बघा.
हा करू दे का तुझ्यावरती? करू दे का आक्रमण?
नको नको साहेब.
हा
हे बघा.
गिदड, गिदड, गिदड आहे रे. किती मोठं आहे गिदड. हा काय आहे टिओ? ऑस्ट्रिच कुठे? ऑस्ट्रिच कुठे? ऑस्ट्रिच हाय करा. टिओ काय आहे ते? बालू? हा छोट बालू जायचंय का तुला? बघितलं कसं बालू डान्स करायला? बघ बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ कसं डान्स करू लागले बालू. ए बापरे, लॉयन. हे बघा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ लॉयन. कुठे लॉयन? अरे बापरे टिओ. तर झू मध्ये फिरून आता आम्ही आलेलो आहे बिर्ला मंदिरला. ॲक्च्युली सकाळीच जायचं होतं आम्हाला, पण सकाळी ओपन नव्हतं मंदिर, म्हणून आता चाललेलो आहे आम्ही बिर्ला मंदिरमध्ये. खूप छान मंदिर आहे. ॲक्च्युली आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, तरी पण मी माझ्या खिशात राहिला चुकून हा मोबाईल, तर त्यामुळं थोडंच दाखवू शकतो मंदिर. खूप छान मंदिर आहे. पूर्ण असं ढगामध्ये, म्हणजे पूर्ण उंच उंचावरती आहे. इथून पूर्ण जवळपास संपूर्ण हैदराबाद दिसतं आपल्याला, सर्व हैदराबाद दिसतं इथून. ॲक्च्युली मंदिर खूप सुंदर आहे, पण आतमध्ये मला जसं की मी सांगितलं अलाउड नव्हता, तर मी बाहेरून एकदा तुम्हाला परत एकदा मंदिर दाखवतो. तर असं हे उंच टेकडीवरती बनवलेलं मंदिर आहे, बिर्ला टेम्पल. तर मंदिर झालं, झू झाला, तर आता भूक लागलेली आहे, तर बघूया काय मिळतंय हैदराबादमध्ये समथिंग स्पेशल खाण्यासाठी.
काय खाते? हां, काय खाते? हं? मला नको, तूच खा, तूच खा. हा, तूच खा लिंबू. हा <laughs> हा खाणार आहेस? हा नाही, नो नो. हा
कट.
ट्राय करा, ट्राय करा. हां,
हे बघ.
No no no. हां, मी नाही खाणार, तूच खा. आपण कुठं आलो? काय काय खायला आलोय आपण?
मम्मा
डिनरसाठी आलोय ना? हां, डिनरसाठी आलोय आपण.
मम्मा ये
कुठे आलोय? हैदराबादमध्ये. हां, कुठे आलोय? हैदराबादमध्ये. तर ॲक्च्युली आता आम्ही आलेलो आहे हैदराबादमधील विवाह रेस्टॉरंटला South Indian authentic food taste करण्यासाठी. हे काय अपेक्षा करड आहे का हे?
हां, करी.
करी. हां, टिओ निंबू. हां, तर आम्ही ऑर्डर केलेलं आहे गुत्ती वनकाई पुलाव अँड ओरगनुलू व्हेज पुलाव. <laughs> ये नहीं, रहने दो, छोड़ो, ये इसमें ही से खिलाएंगे.
सिबिल सिबिल से
ठीक ठीक.
हम्म.
एक खा रे बात चलते हो. हां, तर फूड एकदम टेस्टी आहे आणि मला वाटतं मी पहिल्यांदा फर्स्ट टाईम हे ट्राय करतोय. ॲक्च्युली आपण महाराष्ट्रामध्ये पण ट्राय म्हणजे बनवतो करी वगैरे, पण हे काही काइंड ऑफ जरा थोडं डिफरंट आहे, पण फूड एकदम मस्त आहे. चला चला लवकर ऑर्डर द्या. हां, सांगा, बटन दाबा, रिसेप्शनला फोन करा, फोन करा रिसेप्शनला. हां, सांगा त्यांना लवकर, रिसेप्शनला सांगा. नीट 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 बटन दाबा. हां, त्यांना सांगा, फोन करा रिसेप्शनला, फोन करा. अरे फोन राहिला चालू. हां, ऑर्डर सांग त्यांना. हॅलो, ऑर्डर सांगा, ऑर्डर. हां, ऑर्डर घ्या.